केंद्र सरकार 25 आणि 26 जून रोजी आणीबाणीच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याच्या तयारीत आहे, असा दावा congress पक्षाने गुरुवारी केला. congress नेते jairamramesh यांनी सरकारवर गंभीर आरोप करत म्हटलं की हे अधिवेशन खऱ्या मुद्द्यांपासून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी आयोजित केलं जात आहे. रमेश यांनी एक्सवर म्हटलं की 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर काँग्रेसने सर्वपक्षीय बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यानंतर 10 मे रोजी rahulgandhi आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधानांना पत्र लिहून संसदेत विशेष अधिवेशन बोलावण्याची विनंती केली होती. मात्र अद्याप सरकारकडून कोणतेही पावले उचलण्यात आलेली नाहीत. रमेश म्हणाले, देश गेल्या 11 वर्षापासून अघोषित आणीबाणीच्या छायेत आहे. अशा परिस्थितीत आणीबाणीवर अधिवेशन घेण्याचा निर्णय म्हणजे वास्तविक प्रश्नांपासून जनतेचे लक्ष हटवण्याचा एक अजोड प्रयत्न आहे. त्याचबरोबर रमेश यांनी सरकारकडे काही कडवट प्रश्नही उपस्थित केले. पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी अद्याप फरार का? 19 जून 2020 रोजी चीनला क्लीन चिट का दिली गेली? ट्रम्प यांनी युद्धबंदीबाबत मध्यस्थी का करू दिली? रमेश यांनी मागणी केली की फेब्रुवारी 1994मध्ये पारित झालेल्या पाकव्याप्त काश्मीरबाबतच्या ठरावाची पुनरावृत्ती व्हावी आणि सध्याच्या भारत-पाकिस्तान संबंधांमधील नव्या घडामोडींनुसार त्यात सुधारणा करावी. तसंच ऑपरेशन सिंदूर दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध टाळण्यासाठी व्यापार आणि आयात शुल्काचा वापर केला, असा दावा वाणिज्य मंत्री हॉवर्ड लुटनिक यांनी केला होता. या दाव्यावर केंद्र सरकारने मौन सोडावं अशी मागणीही काँग्रेसने केली. पाकिस्तान आणि दहशतवाद्यांवर कारवाई करण्याऐवजी भाजप केवळ काँग्रेसवर टीका करण्यात गुंतलेला आहे, असंही रमेश यांनी स्पष्ट केलं.